नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विजयनगर येथील या क्रिकेट टीमचं करावं तेवढं कौतुक थोडं. विजयनगर गावातील Vijaynagar Mohannagar cricket premier league season 2 चे क्रिकेट सामने मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये अंतिम सामना अतिशय चुरशीचा झाला. सीझन 2मध्ये क्रिकेटचा अंतिम सामना गोसावी पॅन्थर्स टीम यांनी जिंकला. प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले. सर्वांनी गोसावी पॅन्थर्स टीमचे हार्दिक अभिनंदनही केले. सर्रास एखादे बक्षीस मिळाले की आपण या रकमेतून सहल, जेवणावळ किंवा कुठेतरी फिरून येणे या गोष्टी होतात. पण खरंच कौतुक करावेसे वाटते ते गोसावी पॅन्थर्स टीमचे, कारण यांच्या ध्यानात आणि मनात एक वेगळा विचार आला आणि तो म्हणजे आपली जिल्हा परिषद शाळा राज्य मॉडेल स्कूल विजयनगर या शाळेमध्ये आजपर्यंत आपण शिकून मोठे झालो आणि मोठ्या पदावर आपण काम करत आहोत. आपलं व्यक्तिमत्व घडत असताना शाळेची मदत आपल्याला होते, मात्र आपण शाळेसाठी काहीतरी देणं लागतो या ध्येयाने प्रेरित झालेल्या तरुणांनी प्रथम क्रमांकाच्या बक्षिसाची रक्कम शाळेला देणगी स्वरूपात दिली आहे आणि त्यातून शाळेच्या परिसरात CCTV कॅमेरे बसवण्याचा मनोदय त्यांनी घेतलेला आहे. शाळेच्या परिसरात CCTV कॅमेरे व मोठे 2 हॅलोजन या बक्षिसातून बसवावेत असा ठाम निर्धार या गोसावी पॅन्थर्स टीमने केलेला आहे. आज संपूर्ण टीम शाळेत आली. CCTV कॅमेऱ्याचे काम करणारे कर्मचारी यांना घेऊन त्यांनी चक्क आज कोटेशन काढून कामाला सुरुवात केली आहे. माननीय श्री नंदकुमारजी कोरे साहेब यांनी संपूर्ण गोसावी पॅन्थर्स टीमचे हार्दिक अभिनंदन केले व त्यांच्या विशेष अलौकिक कार्याला शुभेच्छा दिल्या. यासाठी त्यांना मदत करणारे व आमचे प्रेरणास्रोत विजयनगर गावचे ग्रामपंचायत सदस्य नंदकुमारजी कोरे साहेब, गावातील सामाजिक कार्यकर्ते श्री उमेशजी माळी साहेब, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री मिसाळ साहेब, शालेचे मुख्याध्यापक श्री कागले सर, सर्व शिक्षकवृंद आणि गोसावी पॅन्थर्स टीमचे सर्व शिलेदार यांची उपस्थिती होती. या सर्वांनी घेतलेला मनोदय लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. प्रथम क्रमांकाच्या बक्षिसाची रक्कम कुठेही खर्च न करता माझ्या विजयनगर शाळेच्या विकासासाठी देणगी रूपी देणारे माझ्या गोसावी पॅन्थर्स टीमचे मनापासून कौतुक आणि अभिनंदन. गोसावी पॅन्थर्स टीमने घेतलेला आदर्श नक्कीच आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी ठरेल हे मात्र नक्की. श्री गणेश गोरे सर, विजयनगर.